सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर हे सोळा एप्रिलला अर्ज भरणार असून यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत.
लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक प्रक्रियेला शुक्रवारपासून सुरुवात झाली. या दुसऱ्या टप्प्यात सोलापूर आणि माढा हे दोन्ही मतदारसंघ असून दिनांक एकोणीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. भारतीय जनता पार्टी महायुतीकडून सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी माळशिरसचे आमदार राम सातपुते तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. आमदार राम सातपुते आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन्ही उमेदवार येत्या सोळा एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती पक्षाकडून मिळाली. विशेष म्हणजे हा उमेदवारी अर्ज दाखल करताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं. आमदार राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे कार्यकर्ते मानले जातात. ही निवडणूक फडणवीस यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. सोलापुरात काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे या उमेदवार असल्यानं यंदाच्या निवडणुकीत अतिशय चुरस निर्माण झाली आहे. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे बंडखोरीच्या तयारीत असल्यानं ती निवडणूक ही भाजपसाठी प्रतिष्ठेची बनली आहे.